Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तब्बल 90% या प्लॉटची येण झालेली आहे 7.5 महिन्यामध्ये. रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल यांनी फॉलो केल्यामुळं आज 7.5 महिन्याचा प्लॉट झाला आहे. एवढ्या कडाक्यात थंडीत सुद्धा कसल्याही प्रकारे चिलिंगचा प्रादुर्भाव या प्लॉटला नाही आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी दीपक जगताप, भुलेश्वर ॲग्रो यवत यामार्फत या केळीच्या 2 एकरा प्लॉटचं आपण नियोजन केलेलं आहे. या भाग 1मध्ये आपण या प्लॉटचं पाहिलेलं आहे, शूटिंग केलं होतं आपण. 75 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर 2.5 महिन्याचा प्लॉट ज्यावेळेस झाला त्यावेळेस आपण या प्लॉटचं पहिले शूटिंग घेतलं होतं. आज हा प्लॉट झालेला आहे 7.5 महिन्याचा. या प्लॉटचं आपण दुसरं शूटिंग घेतोय. पाहू शकता की या प्लॉटमध्ये किती बदल झालेला आहे आणि पूर्ण जी काय येण झालेली आहे ती कशा पद्धतीने झालेली आहे. तब्बल 90% या प्लॉटची येण झालेली आहे 7.5 महिन्यामध्ये. तर आपण आज या भागामध्ये आपण शेतकरी मित्रांना भेटू आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ, त्यांनी या 7.5 महिन्यामध्ये कसं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो केलं आणि त्यांच्या या पिकामध्ये कसा बदल झालेला आहे ते त्यांच्याकडून प्रत्यक्ष भेटून जाणून घेऊ. नमस्कार, आपली ओळख करून द्या पहिल्यांदा.
नमस्ते. माझं नाव अजय अनिल झिंजुरके, राहणार कासुर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आपले केळीचे लागण 1 जून 2024 रोजी झालेली आहे. आता 7.5 महिन्याचा कंप्लीट प्लॉट झालेला आहे. तर आता आपण आतापर्यंत पूर्ण रामा ॲग्रोचं शेड्यूल फॉलो केलेलं आहे. एक
आता जो आपला प्लॉटचा आता 7.5 महिन्यात झाला, बरोबर? तर आता 7.5 महिन्यात आपण पहिल्यांदा 2.5 महिन्याचा ज्यावेळेस प्लॉट झाला होता त्यावेळेस आपण त्या प्लॉटचं शूट केलं होतं.
हां,
आता आपला प्लॉट 7.5 महिन्यात झाला आहे. आता तब्बल आपण 5 महिन्यानंतर या प्लॉटचं शूट करतोय. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पहिली जर आपण तुम्ही जर व्हिडिओ पाहिली असेल तर आपल्याला हा व्हिडिओ आणि पहिला भाग यामध्ये तो एवढा बदल दिसेल की 5 महिन्यामध्ये बुंद्याची झालेली जी साईज आहे आणि चांगल्या प्रकारे जे वेन झाली, फणीतील अंतर असेल, ती पाहू शकता आपण कशा पद्धतीने झालेलं आहे. या आपण जो आपण ज्या पहिला भाग घेतला होता त्यानंतर जे शूट करतोय तर त्या आपण ज्या 2.5 महिन्यानंतर जे आपण शेड्यूल फॉलो केलं ते वाईज आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना सांगा बाबा काय काय आपण कसं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो केलं ते.
असं वेगळं काही नाही आहे, पण रामा ॲग्रोटेकचंच आपण आहे ना केळी पेशल एक 15 दिवसाला चालू केलं होतं त्याचं.
बायोसमृद्धी केळी स्पेशल.
हां, बायोसमृद्धी केळी स्पेशल आणि बायोक्रांती, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूटन महिन्यातून एकदा आणि रूट मॅजिक महिन्यातून एकदा.
हां हां
असं महिन्याच्या महिन्याला आपण पूर्ण आत्तापर्यंत कंप्लीट करत आलेलो आहे.
शेड्यूल फॉलो केले.
आता आपल्याला केळी स्पेशल आत्तापर्यंत आपण दिलेलं आहे, पण आता 90% तर ह्या रानाची झालेली आहे, त्यामुळे आता केळी स्पेशल बंद केले आणि आता इथून पुढं
झालेली प्लॉटवर. या इथून पुढे आपण या प्लॉटसाठी बायोसमृद्धी ऑल इन वन, बायोसृष्टी या प्लॉट सायझर 999 या प्लॉटसाठी आपण आता इथून पुढे शेड्यूलमध्ये वापरणार आहोत. आणि स्प्रेसाठी रामा गोल्ड, कॅलबॉर, सायझर, कॅलबॉर आणि निमकरंज आणि घटमुट नीम याचं आपण या आपला स्प्रेसाठी वापरणार आहोत. आणि एक आपला स्प्रे पण झाला आहे निमकरंज घटमुट नीमचा ह्याचा,
हो हो, आता पहिला स्प्रे फक्त आता झालाय. आता इथून पुढं सायझर आणि कॅल्बॉर.
हां
हां
कॅलबॉरचा स्प्रे घेणार आहे आपण. आता आपण जे शेड्यूल फॉलो केलं रामा ॲग्रोटेकचं त्यामध्ये तुम्हाला एक केळीमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला, त्याबद्दल तुम्ही समाधान कर की समाधानी.
हो, समाधानी आहे. म्हणजे काय झालं, 2.5 महिन्यापूर्वी आपण 2.5 महिन्यांची ज्यावेळेस प्लॉट होता त्यावेळेस जो आपण भाग एक काढला त्याच वेळेस असं वाटत होतं 2.5 महिन्याचा प्लॉटच नाही, एवढा त्याचा ग्रोथ वाढत होती.
हां हां
तीच ग्रोथ कायम 6 महिन्यापर्यंत कंटिन्यू तीच ग्रोथ राहिली. बुंदीची साईजही दिवसेंदिवस फास्ट वाढत होती आणि पानांमधले अंतरही चांगलं पडत होतं आणि कधीच असा केळी स्टॉप नाही, त्याची मुळी स्टॉप नाही राहिलेली.
हां हां हां.
म्हणजे केळी अत्यंत एकदम चांगल्या पद्धतीने व्यवस्थित केळीची ग्रोथ चालू होती, त्याला काही कुठं स्टॉप नाही.
आपण मुळी थांबू नये किंवा निमॅटोड होऊ नये यासाठी महिन्यातून एकदा एकरी 1 लिटर निमकरंज इन बेल्ट ते पण आपण याला या प्लॉटसाठी दिलेलं आहे आणि हो वापरलेलं आहे.
हो हो, 2 लिटर 2 एकराला आपण वापरलेलं आहे. ज्यावेळेस आपण केळी स्पेशल वापरायला चालू केलं तेव्हापासून बुंद्याची साईज हे सर्व बुंद्यांची साईज सेमच पडली.
एक समान झाली.
म्हणजे एक समान कोणताही बुंदा मोजा एक इंचाचाच फक्त अलीकडे पलीकडे फरक पडेल एवढा, म्हणजे एक सारखा समान बुंदा आहे.
हां,
बुंद्याचे टेप सुद्धा मोजावा लागला नाही एवढा त्याचं, म्हणजे सगळे सारखे बुंदे आहेत. सगळ्या झाडांना, कोणत्या झाडांना आता आधार द्यायची गरज नाही, ते एकदम स्ट्रेट मध्ये उभे आहेत. त्यांना मजबूत बुंदे, एकदम मजबूत, म्हणजे चांगले, म्हणजे समाधानकारक बुंदे आहेत.
एवढे मजबूत बुंदे झाले.
आणि
आता हे आपण फण्या किती ठेवल्या त्या सगळ्या?
आता आपल्या काही 12 आहेत, काही 13 आहेत, काही 10 आहेत.
हां
आपण सगळ्याच फण्या ठेवलेल्या आहेत.
हां
आता आपण काही त्यातल्या कट केल्या नाही, केळ फुल तोडले आणि आपली एक पहिली निमकरंज आणि घटमुटची फवारणी झालेली आहे.
हां बर. आता हे जे रामा ॲग्रोटेकचं आपण शेड्यूल वापरलं त्यामुळे आपल्या आता मोठ्या प्रमाणात थंडी आहे.
नाही ते हा चिलिंगचा आपल्या प्लॉटमध्ये बिलकुलही प्रादुर्भाव नाहीये, कारण चिलिंग आपण वेळोवेळी चेक करत आलो, आता तरी व्यवस्थित चिलिंग नाही आहे अजिबात.
हां, आता बाकीच्या शेतकऱ्यांचे जे प्लॉट चिलिंगमुळे सगळे प्लॉट खराब झाले, आपल्या प्लॉटला एवढ्या कडाक्याची थंडी आहे, 7-8 डिग्री टेम्परेचरपर्यंत टेम्परेचर आलं तर आपल्या प्लॉटला चिलिंगचा प्रादुर्भाव दिसतोय का कुठं?
आपलं नाही, चिलिंगचा प्रादुर्भाव अजिबात नाही. म्हणजे पुढं पाहायला सुद्धा चिलिंग नाही राहिलेली.
तर परत एकदा आपण सगळ्या शेतकरी मित्रांच्या समोर चिलिंग आहे का नाही चेक करू.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एवढं 7 डिग्री 8 डिग्री टेम्परेचर असून पण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल यांनी फॉलो केल्यामुळं आज साडेसात महिन्याचा प्लॉट झाला आहे. एवढ्या कडाक्यात थंडीत सुद्धा कसल्याही प्रकारे चिलिंगचा प्रादुर्भाव या प्लॉटला नाही. आपण वारंवार यांचा प्लॉट थंडीमध्ये शेतकऱ्यांना काळजी तीच होती किंवा या प्लॉटवर चिलिंगचा प्रादुर्भाव येईल का, पण त्यांना आपण एक खात्री देत होतो रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो केल्यामुळे चिलिंगचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता फार कमी असते. तर त्यांचं आता चिलिंग न आल्यामुळे तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधान आहे. काही झाडांना सुरुवातीला थोडं नॉर्मल चिलिंग दिसत होतं, पण ते सुद्धा गड आता क्लिअर झाले, कव्हर झाले.
कव्हर झाले, क्लिअर झाले का?
हो, कव्हर झाले.
कसल्या प्रकारचा चिलिंगचा प्रादुर्भाव अजिबात नाही आहे.
नाही, एकदम व्यवस्थित आहे आता.
शेतकरी मित्रांनो, आपण या रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं या प्लॉटसाठी जवळजवळ 90% सर्व झाडांची एकसारखी साईज बुंद्याची झालेली आहे. पाहू शकता या ठिकाणी 36 साईजचा या बुंदा झालेला आहे. 35-36 सगळे बुंदे झालेले आहेत, सगळे 35-36 इंचाचा बुंद्याची साईज झालेली आहे. आता आपण या प्लॉटला 35 ते 36 इंचापर्यंत बुंद्याची साईज झाली, तर आपल्याला याच्यामुळे फायदा काय वाटतो तुम्हाला?
आता फायदा असा की सगळे गड पूर्ण आता मजबूत झालेले असतानाही झाड कोणतंही कललेलं नाही, सरळ स्ट्रेट झाड आहे आणि याला कोणतं बांधायची किंवा आधार द्यायची सुद्धा गरज राहिलेली नाही.
सरळ सरळ उभे, गरज पडली नाही, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटचा भाग 2 शूट केलेला आहे. पहिला भाग आपण शूट केला तर 2.5 महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर, आता आपण हा प्लॉट साडेसात महिन्याचा झाल्यानंतर शूट केला आहे. आता 90% एन पूर्ण झालेली आहे. हा प्लॉट ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करू त्या टायमिंगला या प्लॉटचा आपण शूट करणार आहोत. त्यावेळेस आपण या प्लॉटचे शूट करणार आहे. त्यावेळेस त्या गडाची साईज किती होती, वजन किती भरते हे आपण त्यावेळेस भाग 3 मध्ये पाहू. तर या प्लॉटसाठी आपण इथून पुढं बायोसृष्टी, सायझर, रामा कॅल्बॉर या ठिकाणी निमकरंज गटमुट हे आपण या इथून पुढं प्रॉडक्ट वापरणार आहोत. तर ते हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर ह्या गडाची साईज कशी होती, ते चमक कशी येते आणि ग्लेजिंग कशी, पूर्ण गडाचं वजन किती भरते हे हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण पाहूया आणि भाग 3 मध्ये आपण भेटू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.